नमस्कार मित्रमैत्रिणींनो, भरपूर पोषक तत्वे असलेली फुलकोबी न कोणाला सहसा आवडतच नाही, पण आज मी जी सात्विक पद्धत तुम्हाला दाखवणार आहे ना, त्या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर ती नक्कीच तुम्हाला आवडेल. तर लगेच आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो फुलगोबी घेतली आहे आणि व्यवस्थित ती छान अशी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतली. आता ती आपल्याला गरम पाण्यात 5-1 मिनिटं नाही का उकळून घ्यायची आहे. तर उकळवताना त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि लगेच गोबी आपल्याला गाळून घ्यायची आहे. म्हणजे त्याच्यातच गरम पाण्यात राहू द्यायची नाही, नाहीतर ती ओव्हरकुक होणार. तर आपल्याला ही अगदी 5च मिनटं उकळायची आहे, खूप जास्त वेळ उकळत बसायचं नाही. आणि गाळून घेतल्यानंतर लगेच त्याच्यावर गार पाणी घालायचं, म्हणजे त्याची जी शिजण्याची, आतल्या आत शिजण्याची जी क्रिया आहे ना ती थांबेल तिथेच, म्हणजे ती ओव्हरकुक होणार नाही. तर आता ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या होत्या त्या घातल्या आहे. त्यानंतर मसाले घालायचे, तर त्यामध्ये 1 मोठा चमचा धणे पावडर आणि प्रत्येकी 1 छोटा चमचा पावभाजी मसाला, चाट मसाला, किचन किंग मसाला, गरम मसाला टाकला आहे आणि 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. आणि त्याच्यानंतर 1 मोठा चमचा आपण घट्ट दही घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून हे आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. तर इथे दह्याचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता आणि मिरचीचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. आता हे मॅरिनेट करून न जर तुमच्याकडे वेळ असेल तर 10 ते 15 मिनटं किंवा अर्धा तास ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फोडणी करायची आहे. तर त्यासाठी कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालायचं, 1 छोटा चमचा जिरं, 1 छोटा चमचा मोहरी घालायची. ते छान फुललं की त्याच्यानंतर 2-3 कढीपत्त्याची पानं अशी बारीक चिरून घातली आहे आणि त्यानंतर आपण थोडासा हिंग घालायचा आहे, अगदी चिमूटभर. आणि त्यानंतर इथे मी आलं आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतली होती, तर ती घातली आहे. आणि त्यानंतर आपण जी मॅरिनेट केलेली कोबी आहे ना ती त्याच्यामध्ये घालायची. आपण याच्यामध्ये कांदा आणि लसूण आणि टोमॅटो ह्या 3 गोष्टी वर्ज्य करणार आहोत, तर तिन्ही गोष्टी मी याच्यात वापरणार नाही आहे. तर आपल्याला आता भाजी ना वाफेवरच शिजवायची आहे, याच्यात पाणी अजिबातच घालायचं नाही आहे, कारण आपण भाजी ऑलरेडी थोडीशी ना शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे खूप जास्त काही वेळ लागणार नाही. आता एक दोनदा वाफ काढून घेतली ना की भाजी छान शिजते सुद्धा, ओव्हरकुक होत नाही. शेवटी भाजी छान शिजली की त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आणि लिंबू पिळून तुम्ही भाजी सर्व करू शकता. तर भरपूर गुणांनी युक्त अशी फ्लावरची भाजी असते. तर त्याच्यामध्ये ना फायबर जास्त असल्यामुळे पोट साफ राहतं, हाडं मजबूत राहतात, वजन वाढत नाही आणि शिवाय ना शरीरातील सूजसुद्धा कमी करते. तर अशी भाजी तुम्हाला आजची रेसिपी माझी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना रेसिपी नक्की शेअर करा. कारण आता ना डब्याला मुलांना काय द्यायचा हा प्रश्न खूप मोठा आहे.
प्रत्येक महिलांपुढे, प्रत्येक आईपुढे, तर त्यांनासुद्धा ही भाजी म्हणजे ही रेसिपी शेअर करा. तर आजची आपली सात्विक भाजी तुम्हाला आवडली की नाही ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. धन्यवाद.